नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारी या महिन्यामध्ये एका सरळ सेवेची जी परीक्षा घेतली होती, म्हणजेच मृदा व जलसंधारण विभागामधील जी परीक्षा घेतलेली होती ती परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे आणि ती परीक्षा जी आहे ती अजून एकदा घेण्यात येणार आहे. त्याचं वेळापत्रक सुद्धा लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ही जी बातमी आहे ती आहे या परीक्षेमध्ये जो अमरावती येथील परीक्षा केंद्रावर जो घोटाळा झाला होता त्यामुळे ही परीक्षा अजून एकदा घेण्यात येणार आहे, ही रद्द केलेली आहे. तर याचं वेळापत्रक कधी येईल आणि बाकी डिटेल्स आपण पाहूया. तुम्ही इथं पाहिलं तर मृदा व जलसंधारण विभागामार्फत ही जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. या जाहीर सूचनेमध्ये सांगितलेलं आहे की मृदा व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित संवर्गातील सहाशे सत्तर पदे जी आहे ती सरळ सेवेने भरण्यासाठी एकोणीस बारा दोन हजार तेवीसला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानंतर राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील निश्चित केलेले एकूण सहासष्ट परीक्षा घेण्यात आलेली होती. ठीक आहे, यामध्ये नंतर तुम्ही इथं पाहिलं तर एकवीस दोन दोन हजार चोवीस जे सत्र पहिलं आहे त्यामध्ये हे जे सेंटर आहे या सेंटरवर जे परीक्षार्थी आहेत त्यांचे नावं दिलेले आहेत, संपूर्ण डिटेल जे आहेत ते त्यांचे दिलेले आहेत. तर तिथे घोटाळा झाला होता आणि त्यांच्यावर नंतर गुन्हा वगैरे दाखल करण्यात आलेला होता आणि एकूण तेरा आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली होती. ठीक आहे, तर यामुळे सबब जी टी सी एस या कंपनी आहे त्या केंद्राशी काही संबंध का संबंधित काही कर्मचारी जे आहेत ते या गैरप्रकारामध्ये सहभागी होते. त्यामुळे हे जी परीक्षा आहे त्यावर विश्वास नव्हता आणि पारदर्शकता राहिली नाही. त्यामुळे वीस आणि एकवीस फेब्रुवारीची जी परीक्षा घेण्यात आलेली होती ती रद्द करावी आणि पुन्हा नव्याने घ्यावी अशी विनंती केलेली होती. त्यामुळे ही जी परीक्षा आहे ती आता कोर्टाने काय म्हणलं तर की या परीक्षेमध्ये झालेला गैर गैरप्रकार प्रथमदर्शनी एका केंद्रापुरता दिसत असला तरी एकूण परीक्षा कार्यपद्धती आणि पारदर्शकतेविषयी विद्यार्थ्यांच्या मनात काही अंशी संशय निर्माण ठरणारा आहे. त्यामुळे ही जी परीक्षा आहे आता जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या पदासाठी जी वीस आणि एकवीस फेब्रुवारीला परीक्षा झालेली आहे तर ही परीक्षा जी आहे ती पुन्हा होणार आहे आणि याचं जे वेळापत्रक आहे ते लवकरच जाहीर होणार आहे. तर ते वेळापत्रक जसे येईल तसे मी आपापल्या चॅनेलवर आणि व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एकदा लाईक करा. आणि अशाच प्रकारची म्हणजे तुम्हाला अजून काय वाटतं की कोणत्या परीक्षांची जी आहे ते अजून एकदा परीक्षा फेरपरीक्षा व्हावी असं वाटतं ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर.